नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडलेली आहे आणि यांच्याबद्दल गेल्या अनेक वर्षापासून चर्चा चाललेल्या आहेत की हे भाजपशी जुळलेले आहेत, हे RSSच्या क्लोज गेलेले आहेत आणि हे कुठल्याही क्षणी काँग्रेस सोडून जातील. हे आदर्श घोटाळ्यातलं व्यक्तिमत्व आहे, आदर्श जी बिल्डिंग होती त्या प्रकरणातलं, आणि अनेक गोष्टी असतील, घबाडा असतील, संस्था असतील, त्या सगळ्यापासून बचाव करण्यासाठी यांना भाजपची गरज पडत असेल. असे अनेक आहेत काँग्रेस पक्षामध्ये, राष्ट्रवादी पक्षामध्ये, काही शिवसेनेत होते आणि हे हळूहळू हळूहळू ईडीच्या, CBIच्या जशा यांच्या फाईल उघडतात आणि इलेक्शनच्या तोंडावर किंवा कुठल्या गोष्टीच्या तोंडावर यांना फायली दाखवल्या जातात आणि मग हे तिकडे पळतात, नांग्या टाकतात, तलवारी खाली ठेवतात. खरं म्हणजे तलवारी यांनी कधी उचलल्या होत्या का? यांच्या पूर्वजांनी उचलल्या आहेत. यांच्या पूर्वजांनी काँग्रेसचं काम केलं, स्वातंत्र्याचं काम केलं स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणि त्याच्यानंतरही देशाच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावली. परंतु या लोकांना आयतं मिळालं बऱ्यापैकी आणि यांच्या संस्था, यांचे सगळे जे घबाड आहे, लढण्याची कुवत नाही, लढण्याची नियत नाही, त्यामुळे हे थोडासा काही निरोप आला किंवा एक हवा आली, मोदीची हवा आली किंवा यंत्रणा सगळं मीडिया BJPच्या हातात आहे, मग यांना आयतं ते मिळाल्यासारखं वाटतं की यांच्याकडे गेलं की कमीत कमी आपल्याला खासदारकी मिळेल, कुठेतरी मंत्रिपद मिळेल. पण मला एकच सांगावंसं वाटतं, आणि मी एका आता भारतात गेलो होतो तेव्हा एका काँग्रेसचे एक लीडर आहेत त्यांच्या कार्यक्रमामध्ये देखील बोललो होतो की तुम्ही भाजपामध्ये जर जात असाल तर जाऊ शकता, परंतु तुम्ही सगळी तिथे जाऊन गुलामी पत्करणार आहात. तुमचं जे जनमानसामध्ये आदराचं स्थान आहे, तुमचं जे एक घराणे जे आहे, खानदानी एक वारसा तुम्हाला मिळालेला आहे आणि या वारसाचं तुम्ही नाव धुळीत मिळवत आहात, कारण तो वारसा गांधींचा होता. आणि तुम्ही जेव्हा भाजपामध्ये जाता तेव्हा तुम्ही गोडसेच्या विचारसरणीकडे जाता, तुम्ही मनुवाद ब्राह्मणवादी विचारसरणीत जातात आणि तुम्ही काँग्रेसच्या ताकदीवर एवढं तुम्ही सगळं पदं भोगले, उपभोगले, पैसा खाल्ला असेल, संस्था केल्या असतील, मोठे कारखाने केले असतील आणि आता त्या काँग्रेसला जेव्हा गरज आहे तुमची लढायची तेव्हा तुम्ही शत्रूला जाऊन मिळतायत. म्हणजे हे जेव्हा इंग्रज काळामध्ये काँग्रेस ही इंग्रजांशी लढत होती त्यावेळेला काँग्रेसशी आणि देशाशी गद्दारी करणारे जे लोक होते ते इंग्रजांच्या बाजूने लढत होते आणि त्याच्यामध्ये RSSचे जे पूर्वज होते BJPचे, हे प्रामुख्याने होते. हे गुप्तहेर म्हणून काम करायचे, तिकडे लोकांची नावं सांगून द्यायचे, स्वातंत्र्य सैनिकांना अटक व्हायची, तरी काँग्रेसने लढा चालूच ठेवला गांधीजींच्या, नेहरूंच्या, पटेलांच्या मार्गदर्शनाखाली. सुभाषचंद्र बोस असतील किंवा शहीद भगतसिंग असतील, यांनी काँग्रेसचा मार्ग नाही पकडला, परंतु हे एकाच शत्रूच्या विरोधात लढत राहिले.
इंग्रजांची बी टीम नाही झाले. हे तुम्ही हे जे काही काँग्रेसमधले नेते आहेत, हे नांग्या टाकणारे, लढण्याची कुवत नसणारे, हे भाजपाची बी टीम म्हणून काम करतायत काँग्रेसमध्ये राहून आणि मग वेळ आली की ते भाजपामध्ये जाहीर चालले जातात. तर हा पळकुटेपणा जो आहे हा देशाला त्यावेळीसुद्धा इंग्रजांना मदत करण्याचा जो पळपुटेपणा होता तो देशाला घातकच होता. आणि आतासुद्धा जेव्हा लोकशाही संविधान वाचवण्याची वेळ आलेली आहे तेव्हा तुम्ही जेव्हा पळपुटेपणा करता आहात, फितूर होता आहात, हे शत्रूला जाऊन म्हणजे लोकशाहीच्या शत्रूला जाऊन मिळता आहात, संविधान विरोधी पक्षामध्ये जात आहात, तेव्हा हे ऐतिहासिक तुम्ही गद्दारी करता आहात लोकशाहीशी, संविधानाशी आणि लोकांशी सुद्धा. आणि तुमची जी घराण्याने खानदानाने जी विरासत तुम्हाला मिळाली आहे हिच्याशी सुद्धा तुम्ही गद्दारी करत आहात. तुम्हाला इतिहास माफ करणार नाही. कदाचित तुम्ही आमदार, खासदार, मंत्री होऊन जाल, परंतु इतिहास तुमची नोंद अशीच घेईल सगळ्यांची. विखे पाटील फॅमिली असो किंवा जे कोण आज सुखाने झोपता म्हणतायत सगळे जे गेलेले आहेत घाबरून ED, CBI किंवा पदाच्या लालसेने, तुमचं नाव इतिहासामध्ये नकारात्मकच लिहिलं जाईल. तेव्हा निषेध आहे. आणि अजून काही जे जाणार असतील काँग्रेसचे, तुम्ही पण जा, तुम्ही नांग्या टाका, आम्ही संविधानासाठी लढत राहणार. आम्हाला काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी हा पक्ष असो नसो सत्तेमध्ये, या पक्षाशी पण काही घेणं नाही. आम्ही संविधानासाठी लढणार आणि हे जे लोकशाही विरोधी, देशविरोधी जे तत्त्वज्ञान आहे, ही जी विचारसरणी आहे, हिच्या विरोधात लढणार. तुमची पळकुट्यांची आम्हाला गरज नाही. तुम्ही ब्रिटिश सरकारच्या खबऱ्यांसारखे आहात आणि त्यांच्याच ज्यांनी पूर्वी खबऱ्यांचं काम केलं त्यांना जाऊन मिळत आहात. त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा. आम्ही आमचं काम करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.